तर सातशे उत्तर आहे, तपासून घ्या. प्रश्न चौथा, भक्ताला प्रेम कशा प्रकारे होते? तर चार पर्याय दिलेले आहे, दृक, स्पर्श, आलाप, अंतःकरण. तर प्रेम हे दृष्टीद्वारे होते, म्हणजे पहिला दृष्टी. पाचवा प्रश्न, कंसाच्या वडिलाचे नाव काय होते? कोणी जरासंध, कोणी वासुदेव, कोणी द्रुपद राजा, परंतु त्यांचा प्रश्नाचं उत्तर आहे उग्रसेन. म्हणजे उग्रसेन हे कंसाच्या वडिलाचं नाव होतं. सहावा प्रश्न, भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायाचे नाव काय आहे? तर मग अर्जुन विषाद योग हे पहिल्या अध्यायाचं नाव आहे. आणि स्थित प्रज्ञासाठी श्रीकृष्णांनी कोणती दोन उदाहरणे दिलेली आहे? सातवा प्रश्न लक्षात ठेवा. तर एक कासवाचं आणि एक समुद्राचे. कोणी कोणी एकच लिहिला, कोणी एक दुसरं दिलेला पर्याय. लक्षात ठेवा, कासव आणि समुद्र हा स्थित प्रज्ञाच्या लक्षणाचं उदाहरण आहे. आठवा प्रश्न, भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायाचे नाव काय आहे? सांख्ययोग हे दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे, लक्षात ठेवा. पंडित माईभट्ट यांच्या गावचे नाव काय? तर मग सराला हे त्यांच्या गावाचं नाव आहे. काय आहे? सराला. कारण की त्यांना सरालेकार श्री माहीमभट्ट असे म्हणत होते. आता अकरावा प्रश्न, सूत्रपाठात एकूण किती दृष्टांत आहे? तर सूत्रपाठामध्ये एकशे चौदा दृष्टांत आहे. दहावा प्रश्न, सर्वज्ञांनी माहीमभट्ट यांना पहिल्या भेटीत कोणता प्रश्न केला? तर मग अत्यंतिक संस्कृती छेद होय ऐसी काही प्रतीती आठ, म्हणून जन्म मरण्याच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचा सर्वात पहिला प्रश्न होता. आणि आता बारावा प्रश्न, चतुर्विध स्मरण कोणते? तर मग नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा हे चतुर्विध स्मरण आहे. आणि उद्धव देवाला श्रीकृष्णाने कोणती अस्थिपरी विहिली? तुम्हाला फक्त एवढंच लिहायचं होतं की प्रेमी या भक्ताची अस्थिपरी. प्रश्न चौदावा, गीतेतील दुसऱ्या अध्यायातील एक श्लोक लिहा. श्लोक एक दोघांनीच लिहिला, एक भडंगताईंनी आणि एक प्रतिभाताई भले आणि भडंग काकांनी, का भाऊ सॉरी. तर मग श्लोकामध्ये खूप कमतरता आहेत मला, म्हणजे मी रोज एक श्लोक घेत होतो, एक दोन एक दोन श्लोक रोजचे घेतले, कोणीच त्याच्यावर नजर टाकली नाही. एक दोन एक दोन श्लोक झाले, एक श्लोक सुद्धा लिहिता आला नाही, अर्धाही लिहिला नाही, कोणी एक प्रश्न म्हणजे थोडासाही तिथं हे नाही केला. आणि मग नामाचे दहा ठाय कोणते?
मी फक्त दोनच लिहायला सांगितले, भरपूर जणांकडून प्रतिसाद आला, पण पहिले दोनच लिहिले ना, मधातले घेतले ना शेवटचे घेतले, फक्त नामे एक नामे दोन. सर्वांनी जसं काही एकसारखंच प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. लक्षात ठेवा, मी रोजच नामाचे दहा ठाई तुमच्याकडून म्हणून घेतलेले आहे, रोजच. आणि मग सोळावा प्रश्न, सर्वज्ञानी सर्वप्रथम पंचनामे कोणाला सांगितले? याच्यामध्ये कोणी माहीमभट्ट सांगितले, परंतु आपण पांड्याकडे जाऊ, कारण की आपण पांड्याला पण स्वप्नी नाम सांगितले आणि त्या देवाने होकारी भरलेली होती, तर म्हणून सर्वप्रथम शब्द वापरण्यात आलेला आहे. पोथी आता पोथीकर्त्याचे नाव काय? ज्या व्यक्तीने आपण कोणाचंही नाव लिहितो, पत्रिकेवर सौ लिहितो आपण, पत्रिकेवर आपण श्री लिहितो, आपल्याला काय तपासायचं आहे की आपण आपण ज्यांना पेपर देऊन राहिलो त्या तपस्विनी आहे, पूज्य आहे, आदरणीय आहे की नाही, या गोष्टीकडे लक्ष द्यायचा.
दहा दिवस सांगून नाव ना
कारण की ठीक आहे, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु समोरच्या व्यक्तीला पण वाटते की कसे लिहून राहिले बा, लिहिताना तपस्विनी तरी लिहावं, पूजनीय तरी लिहावं, नाही तर आदरणीय तरी लिहावं, म्हणजे या उपाधी लावल्या पाहिजे.
नाव पूर्ण लिहा.
आणि आता पोथीबद्दलचे आपले मनोगत व्यक्त करा. मला तुमच्याकडून एक अपेक्षा होती की तुम्हाला पोथी कशी वाटली बा, म्हणजे कसं राहते की सर्व आपले वचन गीतेतही संस्कृतमध्ये आहे आणि आपल्या जे लीळाचरित्र आहे तेही प्राकृत भाषेमध्ये आहे, तर तुम्ही त्याच्यातून काय घेतलं, मला फक्त हे जाणून घ्यायचं होतं की तुम्हाला काय समजलं. माझ्या प्रश्न उत्तराच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही समजलं असतं आणि ते जर तुम्ही मनोगत टाकलं असतं तर मला अतिशय आनंद झाला असता. एक तर पोथीकर्त्याचे नाव लिहिले, चांगली पोथी केली, समजत होती, परंतु ते असं सांगण्यापेक्षा तुम्हाला पोथीतून का समजलं तसे एक दोन शब्द टाकायला पाहिजे होते, म्हणजे मला समजलं असतं की बा ठीक आहे. आणि आत्मशुद्धी, आत्मशुद्धी कशाने होते लक्षात ठेवा, आपल्या दोषाची जाणीव, कशाने? आपल्या दोषाची जाणीव असणं हेच आपल्याला काय आहे, आत्मशुद्धी आहे. लगेच दोष घडल्यानंतर पटकन प्रसंग ओढून काय करायचं, समोरचा दोष होऊ न देणे, हे काय आहे, आत्मशुद्धी आहे. आणि ती मनुष्याने केलीच पाहिजे, हे खरंच जरुरी आहे. प्रसंग मोडून प्रायश्चित करून आणि पुन्हा जर आपण तो दोष अंगवत असेल तर त्या प्रायश्चिताला काही महत्व महत्व नाही.
म्हणून आपलं प्रायश्चित रोजच असावं परमेश्वराजवळ, की माझ्याकडून काय झालं पाहिजे, दुसऱ्यांचे दोष घेतल्या गेले नाही पाहिजे. माझ्याकडून दुसरा म्हणजे देवाला काय सांगितलं, किडा मुंगी ही आपल्याकडून रांड झाली नाही पाहिजे, मुंगी ही रांड नाही झाली पाहिजे. तर हा प्रसव आपल्या बोलण्यातूनच जातो. पहिले बोलणं आणि मग वाचिक झाल्यावर मग शारीरिक, अशा पद्धतीने हा प्रसव वाढत वाढत जातो. आणि हा प्रसव जर मोडायचा असेल तर आपल्या आपल्याला देवाने पाच दंडवत रोजच घालण्यास सांगितले. कशाने सांगितले की आपण चालता बोलता उठता बसता आपल्याकडून जीही हिंसा झालेली आहे, जेही शारीरिक मानसिक वाचिक दोष घडले गेले, तर देवा मला या सर्व दोषाची क्षमा करा. म्हणून आपण काय करतो, दंडवत घालतो. तर जे घडलं ते आपण बोलून दाखवावं देवापुढं किंवा उत्तरपंथीकडे मुख करून आपण प्रसव म्हणून घेतला पाहिजे. व्यक्ती हजर असला तर फारच चांगलं, त्याला प्रसव म्हणून आपला दोष उक्त करून मोकळं होऊन जायचं. आणि नसेल तर मग आम्ही परमेश्वराशिवाय दुसरं कोणी नाही, कारण की पश्चाताप पुरश्चरण. चला आजचा आपला हा प्र प्रायश्चित्ताचा कार्यक्रमही झाला आहे आणि सर्वांनी पुन्हा पुन्हा अध्ययन करत जा, लीळेचं, अध्यायाचं. कारण की तुम्ही जर रोज अध्याय वाचत राहिले, लीळा वाचत राहिले तर तुम्हाला म्हणजे प्रश्न सोडवायला काही म्हणजे हरकत जाणार नाही. प्रश्न सोडवायला तर जाऊ द्या, पण तुमची म्हणजे कसं शा विचाराने काय होते, आपला भावना दृढ होते, शास्त्र दृढ होते, हे तुमचं झालं पाहिजे. ठीक आहे, दंडवत.